अण्णा, आपण शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी सातत्याने आवाज उठवत असता. काय सांगाल? आत्ताच मॅडमनी स्वतः सांगितलं की कुठंतरी वशिलेबाजी चालू आहे, ते अशा प्रकारे आरोप केला आहे. म्हणजे कुठंतरी आता कामापासून कुठंतरी पंचनामा न करणं किंवा वशिलेबाजी करणं.
मॅडमनी तो मुद्दा या ठिकाणी सांगितला की वशिलेबाजीने पंचनामे केले जाते, परंतु तशा पद्धतीनं पेपरवर ते स्थानिक प्रशासनाला आपण ते कळवलं पाहिजे की नेमकं कुठल्या गावात कुठल्या अधिकाऱ्याकडून कुठल्या शेतकऱ्यांची त्या ठिकाणी वशिलेबाजीने तिथं नोंद झालेली आहे. कारण आपण पाहतोय 4-5 दिवसापासून करमाळ्या तालुक्यातल्या सीना नदीच्या काठी असणाऱ्या गावामध्ये पुराने हाहाकार माजवलेला असताना सुद्धा त्या ठिकाणी करमाळ्या तालुक्याच्या सन्माननीय असणाऱ्या तहसीलदार त्या महिला असताना सुद्धा रात्रीचा दिवस करून त्यांनी त्या ठिकाणी काम केलेलं आहे. आणि मग असा आपण संशय आपल्याला जर असेल तर आपण धडक त्या अधिकाऱ्याचं किंवा त्या गावाचं नाव किंवा त्या कार्यकर्त्याचं नाव किंवा त्या शेतकऱ्याचं नाव आपण प्रशासनाला कळवलं पाहिजे. कारण आज वेळ अशी आहे की आज तुम्हाला सांगतो, आपण बघितलं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पुराची परिस्थिती आहे, करमाळा तालुक्यातल्या काही भागामध्ये पुराची परिस्थिती आहे. त्या ठिकाणी मदत किती जाते ह्याच्यापेक्षा त्या ठिकाणी पुढाऱ्याच्या आजूबाजूनं किंवा अधिकाऱ्याच्या आजूबाजूनं आपण किती चमकतोय अशीच तुम्हाला सांगतो त्या त्या राजकीय पक्षांची त्या ठिकाणी भूमिका राहिलेली आहे. आणि मग या ठिकाणी खऱ्या अर्थानं जर काम तुम्हाला सांगतो जीवावर उदार होऊन जर कोण करत असेल तर ते आहे फक्त पोलीस प्रशासन असेल, तहसीलचं महसूल प्रशासन असेल. आणि मग त्यांना या ठिकाणी दोष देण्यापेक्षा त्यांच्या काय उणिवा जर असतील तर त्या पण निश्चितपणे आपण कागदावर त्या ठिकाणी मांडल्या पाहिजे. कागद आपण त्यांना दाखवला पाहिजे की या ठिकाणी या अधिकाऱ्यांनी या बोगस नोंदी केलेल्या आहे आणि मग त्याच्यावर त्यांना कारवाई करणं ते सोपं जाईल.
सरसकट 50,000 हेक्टरी मदत जाहीर करावी असं मागणी होते, परंतु प्रशासन तशा प्रकारची मदत करेल का किंवा करण्याच्या कुठं तर मानसिकतेत दिसत नाही.
प्रश्न असा आहे की तुम्हाला सांगतो, आडातच नाही तर पवऱ्यात कुठून येणार. आज महाराष्ट्र शासनाची परिस्थिती आहे की लाखो कोटीचं कर्ज आज महाराष्ट्राच्या तिजोरीवर आहे आणि त्याच्यामध्ये गेल्या वर्षभरापासून संपूर्ण महाराष्ट्रातल्याच आणि विशेषतः सोलापूर जिल्हा करमाळा तालुक्यातल्या सगळ्या ज्या काही योजना आहेत, नवीन योजना, त्या सगळ्या बंद अवस्थेमध्ये आहेत. कुठलीही विकासाची कामं या ठिकाणी झालेली नाहीत. आणि मग अशा परिस्थितीमध्ये शासनाकडेच पैसा नाही आणि शासनाची या ठिकाणी दुटप्पी भूमिका आहे. शेतकऱ्याचं नुकसान झालं, शेतकऱ्याच्या जमिनी वाहून गेल्या, शेतकऱ्याची पिकं वाहून गेलेत आणि त्या शेतकऱ्याला मदत देत असताना या ठिकाणी तुम्हाला सांगतो ह्या सीझनला येणाऱ्या ऊसातूनच त्या ठिकाणी मुख्यमंत्री निधीसाठी 10 रुपये एक्स्ट्रा 10 रुपये आणि पूरग्रस्तांसाठी 5 रुपये अशा पद्धतीचं तुम्हाला सांगतो या ठिकाणी त्याच्यातून कपात करायचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. म्हणजे एका हातानं शेतकऱ्याला देत असताना दुसऱ्या हातानं शेतकऱ्याच्या खिशातली उद्याची शिल्लक काढून घ्यायची. आणि या ठिकाणी अदानीसारखा एक तुम्हाला सांगतो उद्योजक जो मोदींच्या मांडीवर बसलेला आहे, देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मांडीवर बसलेला आहे, त्याला 12,770 कोटीचं कर्ज या ठिकाणी तुम्हाला सांगतो नवी मुंबईमध्ये विमानतळ खरेदी करताना घेतलेलं कर्ज त्याला एका झटक्यात माफ केलं जातं. आणि इथं मात्र शेतकऱ्यांना तुम्हाला सांगतो पीक कर्जासाठी त्याला या ठिकाणी नोटिसा पाठवल्या जातात आणि त्याला आत्महत्येला प्रवृत्त केलं जाते. त्याच्यामुळं या महाराष्ट्रामध्ये सरकार आहे का हा खरा तुम्हाला सांगतो या ठिकाणी प्रश्न उपस्थित झालेला आहे. आणि म्हणून सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या, महायुतीच्या विरोधात काम करणाऱ्या सर्व पक्षाच्या आणि नेत्यांना, कार्यकर्त्यांना माझी विनंती अशी असणार आहे की आपण असं म्हणजे गांधी जयंतीला येऊन या ठिकाणी तुम्हाला सांगतो हे धरणे आंदोलन किंवा तुम्हाला सांगतो सत्याग्रह करण्यापेक्षा खऱ्या अर्थानं जर सत्य तुम्हाला टिकवायचं असेल आणि सर्वसामान्य शेतकऱ्याची आणि कष्टकऱ्यांची सत्ता तुम्हाला टिकवायची असेल तर तुम्हाला सांगतो येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला सांगतो एकत्रित येऊन तुम्हाला काम करावं लागणार आहे. नाहीतर आज आपण करमाळा तालुक्याची परिस्थिती बघितली तर राजकीय परिस्थिती हास्यास्पद परिस्थिती आहे. करमाळा तालुक्यामध्ये प्रस्थापितांचे 4 गट आहेत. या चारही गटातले चारही नेते आज तुम्हाला सांगतो महायुतीला तुम्हाला सांगतो चिटकलेले आहेत. आता ते जनतेच्या भल्यासाठी गेलेत का स्वतःच्या वैयक्तिक भल्यासाठी गेलेत हे आता जनतेने ठरवायचंय. परंतु महाआघाडीमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना माझी या ठिकाणी विनंती असणार आहे की आता विना नेता तुम्हाला जर लढायचं असेल आणि तुम्हाला तुमचं राजकारण पुढे न्यायचं असेल तर तुम्हाला सांगतो येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला सांगतो संयुक्तरित्या तुमच्या बैठका घेऊन तुम्हाला या ठिकाणी प्रस्थापितांच्या विरोधात एक विस्थापितांची आघाडी या तालुक्यामध्ये निर्माण करावं लागणार आहे. आणि त्याच्याशिवाय तुम्हाला सांगतो खऱ्या कार्यकर्त्याला या ठिकाणी सन्मान मिळणार नाही. नाहीतर आज आपण या ठिकाणी बघतोय की जिकडं तिकडं चमच्याचा बाजार सुरू झालेला आहे. जो चमचेगिरी करतो, जो नेत्याची हुजरीगिरी करतो त्याला या ठिकाणी तुम्हाला सांगतो पदं दिले जातात. जो सर्वसामान्यासाठी झटतो, जो रस्त्यावरची लढाई लढतो अशा कार्यकर्त्याला जाणीवपूर्वक तुम्हाला सांगतो सत्तेच्या बाजूला त्याला येऊ दिले जात नाही. एवढी विदारक परिस्थिती तुम्हाला सांगतो तालुक्यात आहे. आज या ठिकाणी तुम्हाला सांगतो नारायण आबा पाटील असतील, संजय मामा शिंदे असतील, जयवंतराव जगताप असतील, बागला असतील, ही सगळी तुम्हाला सांगतो एका व्यासपीठावर आहेत. ज्यांना आपण गेल्या वेळेस तुम्हाला सांगतो लोकसभेला आणि विधानसभेला प्रत्येक कार्यकर्त्यांनी जीवाचं रान करून तुम्हाला सांगतो करमाळा तालुक्यातून महाविकास आघाडी, शरदचंद्रजी पवार साहेब असतील, उद्धव ठाकरे साहेब असतील, राहुल गांधी असतील, या सगळ्यांच्या चेहऱ्याकडे बघून इकडे तुम्हाला सांगतो सगळ्या बहुजन समाजाने त्यांना मतदान केलं. आज तुम्हाला सांगतो शिवसेनेच्या स्टेजवर आश्चर्य वाटलं आम्हाला की तालुक्याचे आमदार जे तुतारीवर निवडून आलेले आहेत, तालुका आपल्या भागातले खासदार जे तुतारीवर निवडून आलेले आहेत, ते संजय शिरसाट साहेब आल्यानंतर तुम्हाला सांगतो एका स्टेजवर येते. अरे आंधळ दळतण कुत्रं पीठ खाते, येड्याच्या बाजारामध्ये दगडाचा व्यापार तुम्हाला सांगतो चाललेला आहे. म्हणून समाजातल्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी आता एकत्रित येणं आणि जागं होणं ही काळाची गरज आहे.
सामाजिक कार्यकर्ते सोनम वांगचूक यांना सुद्धा अटक केलेली आहे, त्या संदर्भात काय सांगा?
नाही ना, आताच मॅडमनी जे सांगितलं का नाही की त्या त्या लडाखमध्ये ज्या सर्वसामान्य माणसांच्या ज्या काही भावना आहेत, जे काय आंदोलन त्या ठिकाणी चाललेलं आहे, ते आंदोलन मोडीत काढण्यासाठी त्या ठिकाणी नियोजनबद्ध त्या ठिकाणी दंगली घडवल्या आणि दंगली घडवून तुम्हाला सांगतो त्या ठिकाणी जे शास्त्रज्ञ असणाऱ्या त्यांना त्या ठिकाणी अटक केलेली आहे. आणि म्हणून त्यांना झालेली अटक ही आज देश बोलतोय, त्यानंतर काही जगातली माणसंही विद्वान लोक बोलतात की हे चुकीचं आहे. परंतु या ठिकाणी तुम्हाला सांगतो संविधानाच्या नुसार, लोकशाहीच्या नुसार कारभारच इथं चालत नाही. तिथं तुम्हाला सांगतो इथं शानपण सांगायचं कुणाला? हे सगळे तुम्हाला सांगतो येड्याचा बाजार तुम्हाला सांगतो सुरू झालेला आहे आणि आपण सगळे टाळ्या वाजवायला मोकळे झालेलो आहे.
अण्णा, आताच आपण ज्या प्रकारे सांगितलं की बाबा सर्वजण एकाच ठिकाणी आलेले आहेत आणि जे युतीच्या आता जे बैठक सभा झाली शिरसाट साहेबांची, त्यावेळेस सुद्धा खासदार आमदार त्या ठिकाणी होते. मग खरंच आता अशा स्थितीमध्ये करमाळ्याचा विकास होईल असं वाटतंय का?
नाही नाही, करमाळ्याचा विकास तुम्हाला सांगतो शासनाकडे पैसाच नसल्यामुळं महाराष्ट्राचाच विकास होणार नाही. आता उलट तुम्हाला सांगतो महाराष्ट्र देशाच्या नकाशाहून बाजूला गेलाय का काय अशी परिस्थिती झाली विकासाच्या बाबतीत. त्यामुळे या विकासासाठी कोण गेलंय का काय आता तुम्हाला सांगतो ही सगळं संशोधनाचा विषय आहे. आमच्यापेक्षा तुम्हाला पत्रकार आहेत, तुम्हाला सगळ्या गोष्टी माहीत असतात की कोण कशासाठी कुठं गेलंय म्हणून. आणि त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो भविष्य काळामध्ये विकासाच्या प्रश्नासाठी जर लढायचं असेल तर तुम्हाला सांगतो सर्वसामान्य कार्यकर्त्याला सामाजिक क्षेत्रामध्ये, संघटनेमध्ये, गटातटामध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्याला तुम्हाला सांगतो पुढे यावं लागेल. त्याच्याशिवाय तुम्हाला सांगतो स्वाभिमान काय असतो, संविधान काय असतं आणि लोकशाही काय असते हे तुम्हाला सांगतो आम्हाला दिसणार नाही.
आदिनाथ संदर्भात सुद्धा आता कारण की सुरू करणार अशा प्रकारचा झाला होता विषय, परंतु आता हा, पण आता काय कुठलाच दूर नाही आहे आणि नोटीस आले काय?
म्हणजे ते सोन्याच्या दोराचं सांगताय का तो दोरा? पण आता आम्ही बी काल नोटीस वाचली, 24 कोटीचं त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो जवळजवळ 88 का 89 कोटी रुपये कर्ज NCDC झालेलं आहे. आणि त्यांनी त्याचं व्हॅल्युएशन काढलं आहे आदिनाथ कारखान्याचं, ते 122 कोटीचं काढलेलं आहे. MEC बँकेचं तुम्हाला सांगतो शेकडो कोटीचं कर्ज आहे, 100च्या पुढं MEC bank आहे, बँक ऑफ इंडिया आहे. ह्या ठिकाणी तुम्हाला सांगतो ICICI bank आहे. मग हे नेमकं तुम्हाला सांगतो आणि 30 तारखेची मुदत दिली, 30 ऑक्टोबरपर्यंत तुम्ही कारखाना चालू करा किंवा ते पैशाचा हप्ता भरा, नाहीतर आम्ही कारखान्याचा निलाव करू. मग आता हे सगळं प्री प्लॅनिंग चाललंय का काय चाललंय काय या ठिकाणी कळायला मार्ग नाही. आणि त्याच्यामुळं म्हणजे आबाची परिस्थिती सुद्धा तुम्हाला सांगतो म्हणजे असं थोडं भांजाळल्यासारखी झालेली आहे. म्हणजे काहीच लक्ष द्या नाही त्यांना, म्हणजे नेमका कारखाना घेऊन आपण बरोबर केलंय का चूक केलंय. कारण मी त्यांची एक बाईट ऐकली होती, त्या मला वाटतं वाढदिवसाच्या सभेमध्ये त्यांनी सांगितलं की जाणीवपूर्वक यांनी मला कारखाना माझ्या गळ्यात टाकलाय. काय तालुक्यातले सगळे शेतकरी आलते काय हार घेऊन, ह्यो काही कारखाना तुमच्या गळ्यात घ्या, ही कारखान्याचा हार केलाय तुमच्या गळ्यात घ्या, असं काय झालेलं नाही. तुम्ही पॅनलच उभा केला नसता. मग त्याच्या बाबतीत तुम्हाला सांगतो जयंतराव जगताप म्हणजे चाणक्य ठरले. त्यांनी भरलेले फॉर्म काढले आणि त्याला सांगितलं तुझा तपला एकटाच घे, मला नको कारखाना. मग त्यावेळेस यांनी सांगितलं असतं की कोणाला काय कारखाना घ्यायचा आहे त्यांनी घ्यावा आणि चालू करावा, तर आज ही परिस्थिती झाली नसती. आज तो कारखाना जर म्हणजे शिंदे मामाकडे जर तुम्हाला सांगतो या या अशा घटनेमध्ये जर दिला असता तर निश्चित त्या माणसाने तुम्हाला सांगतो त्यांच्या विकलेल्या कारखान्याचे पैसे त्यांच्याकडे होते, त्याच्यामुळे तो कारखाना त्यांना या ठिकाणी चालवायला थोडंसं सोपं गेलं असतं. परंतु आज परिस्थिती अशी झाली की तुम्हाला सांगतो आता कारखाना बी कोणाच्या तरी घशात जातोय की काय, कुणीतरी तुम्हाला सांगतो पुढाऱ्याच्या माध्यमातून एखाद्याला व्यापाऱ्याला पुढं करून कारखाना गिळकुर्त करतोय काय, अशी परिस्थिती झाली.